शुक्रवारचा दिवस कशेणे आदिवासी वाडीसाठी घातवार ठरला. कशेणे आदिवासी वाडीतील महिला संगीता वाघमारे वय वीस वर्ष, नंदा पवार वय पस्तीस वर्ष, शेवंती कोळी वय चाळीस वर्ष आणि दीड वर्षाची लहान मुलगी मयुरी वाघमारे या दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास कशेणे येथील बस स्टॉपवरून एका ऑटो रिक्षाला हात करून त्यामध्ये बसून इंदापूर येथे शुक्रवारच्या बाजाराला जात असताना महाडच्या दिशेने जात असलेला आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार एल क्यू चौतीस शून्य आठ हा इंदापूर बाजारपेठेत आला असता माणगावच्या दिशेने पनवेल मार्गे जात असलेली एम एच सेहेचाळीस बी पी चौदा बेचाळीस ही रिक्षा इंदापूर बाजारपेठेत सुगरास हॉटेलजवळ आली असता या रिक्षाला आयशर टेम्पोने जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षामधील संगीता वाघमारे तसेच छोटी मुलगी मयुरी वाघमारे या गंभीर जखमी झाल्या असून नंदा पवार आणि शेवंता कोळी या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. या तीन महिला व छोटी मुलगी कशेणे आदिवासी वाडी येथील रहिवासी होत्या. रिक्षा चालक मतीन राऊत हा पनवेलचा असून त्याच्या हाताला मार लागला आहे. जखमींवर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात येथे उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात नेऊन टेम्पो चालकास अटक केली आहे. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.